हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात मित्रांनो? मजेत ना? हो, असायला जावं. मित्रांनो, आपण नोकरी करतो, बिझनेस करतो, शेती करतो किंवा इतर उद्योगधंदे करतो किंवा आपण कशासाठी करतो हा कधी आपण स्वतःला प्रश्न विचारून पहा. कारण आपण हे करतो आपल्या कुटुंबासाठी, बरोबर? परंतु कुटुंबातील जे सदस्य आहेत म्हणजे मुलं, बाळं, बायका, पोरं वगैरे काय जे आहे कुटुंबातील सदस्य, तुमचे आई वडील किंवा तुमच्या बहिणी, मुली वगैरे सगळ्या प्रापंचिक जे कुटुंबामध्ये सदस्य असतात त्या सर्वांसाठी आपण हे म्हणजे व्यवसाय वगैरे, नोकरी वगैरे करतो, बरोबर? परंतु जर तेच ओके नसतील म्हणजे तंदुरुस्त नसतील, म्हणजे हेल्दी वेल्दी नसतील ते, तर मग आपण केलेलं उत्पन्न काढतोय, आपण नोकरीला जातोय किंवा काय करतो तो बिझनेस, याचा उपयोग काय? आणि तुमच्या शरीराचा स्वतःच्या शरीरासाठी सुद्धा याचा उपयोग काय, बरोबर? हा प्रश्न आत्मचिंतनाचा आहे. तर मग आता आपण आपल्या मुलाबाळांना कसं जपलं पाहिजे? जर आपण ऑनलाईन व्यायाम केला तर मुलंसुद्धा त्याच पद्धतीनं करतील. लक्षात ठेवा, लहान मुलं असू नाही तर मोठे असू, आपण पहिले ते म्हणते ना, म्हणजे आपण स्वतः सुरुवात करा, बरोबर? स्वतः सुरुवात केली तर मग घरातले सदस्य आपोआप करतात. त्यासाठी हा पुढचा व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. ओके.
की मौत भी होती है। जब मॉर्निंग आप 3:30 बजे 4 बजे रेडी रहते हो ना, हेलो, देखो जब आप नींद में जाते हो झेंडे सर, पूरी बॉडी हमारी सो जाती है, लेकिन हमारा ब्रेन एक्टिव रहता है। और ब्रेन इतना बढ़िया एक्टिव रहता है ना, और उनके साथ हमारा हार्ट जो पंपिंग करता है हमारे लिए, ये दोनों का कनेक्शन होता है। और बहुत सारे लोगों को नींद में बहुत बुरे सपने आते हैं। किसी के सपनों में क्या आता है मालूम है? अभी गए, मर गए, सांप पीछे लग गया, नाक पीछे लग गया, ऐसे बुरे बुरे ख्याल आते हैं। शेवाळे सर, बहुत सारे लोगों के सपने में बहुत बुरा बुरा आता है, लेकिन बहुत सारे अच्छे लोग हैं उनके सपने में अच्छा आता है। इसका रीजन क्या है मालूम है भुजबल मैडम? पूरे दिन भर जो सोच होती है ना, पूरे दिन भर जो सोच होती है, आपका जो छोटा ब्रेन है ना,
थोडक्यात मनी वशे ते स्वप्नी दिसे.
ये ब्रेन कंप्यूटर के पूरा भी मालूम नहीं है, उनको कुछ समझ में नहीं आता है। उनको खाली एक ही मालूम है आपके ब्रेन को कि आपने आज्ञा दे दी, चलो अभी तुझे पानी पीना है, वो बोलते एक्शन करता है। वो क्या करता है, Popatrao Borude काका हाथों से बोलता है, चल तुझे ग्लास लेना है, तुझे पानी पीना है। एक कंप्यूटर सिस्टम है।
और ये सिस्टम को मन मराठी का मनाचा राजा बहुत खतरनाक होता है माइंड।
रेंजचा प्रॉब्लेम, रेंज.
उनको ऐसे लगता है अभी पंतप्रधान बनेंगे। हाँ, ये माइंड बहुत खतरनाक होता है। इस कनेक्शन में आपको सही तरह से काम करना पड़ेगा। आपका सबकॉन्शियस माइंड यानी आपका अंतर्मन, आपका ब्रेन, इसका जो कनेक्शन होता है ना, इस कनेक्शन में आपके पास बहुत बढ़िया एक ऑप्शन चूज करने का एक क्लिकर होना चाहिए कि मुझे कहाँ पे क्लिक करना है। जब आपका सबकॉन्शियस माइंड अच्छी चीजों पे क्लिक करेगा तो आपका ब्रेन अच्छी चीजें एक्सेप्ट करेगा और उनको एक ही मालूम है, आप ऑर्डर दे दो वो तथास्तु बोलता है। इसलिए मैं बार बार बोलता हूँ, आप अपने छोटे ब्रेन को ऐसी ऑर्डर दीजिए या यूनिवर्सल को ऐसी ऑर्डर दीजिए जो आपको चाहिए वही ऑर्डर देना है। हेलो, जो चीजें नहीं चाहिए इसके बारे में कभी भी हमारे दिमाग में नहीं आना चाहिए। लेकिन हम किस पर चर्चा ज्यादा करते मालूम है? जो नहीं चाहिए इस पर। हेलो, और फिर आपका ब्रेन भी वही रास्ता खोजता है जो आपको नहीं चाहिए। लेकिन आप आपको ब्रेन को जरा आदेश दे दोगे ना, आपको जो चाहिए, यूनिवर्सल भी उनको मदद करती है। काहे तो इसे कायनात बोलते हैं। कायनात जो आपको चाहिए वो कायनात आपके लिए काम करती है। जरा करके देखो, आज से आप यही बोलो। हेलो, क्या बोलना है मालूम है? Bhujbal madam, thanks God I am healthy, thanks God मैं बहुत स्मार्ट हूँ। जरा बोल के देखिए बॉस। और ये कब तक बोलना है मालूम है? 21 डेज, 21 दिन लगातार बोलना है। 21 दिन लगातार बोलने के बाद आपकी बॉडी की जो सेल्स है ना, इस पर काम करेगी और आप सपना में हम आईने में जाके देखो, पहले से स्मार्ट देखोगे 100%। लेकिन बोलना चाहिए, ये बोलना बहुत बड़ी जादू होती है। बहुत बार लोग बोलते नहीं है। खुद के साथ बात करना सक्सेस का बड़ा रास्ता है और लोग खुद के साथ बात ही नहीं करते। पहले आपको खुद के साथ जीतना है, खुद के साथ, और ये होती है खुद के साथ डिस्कस करना सीखो। जब आप खुद के साथ डिस्कस करोगे ना, तब ये बातें पूरी एक, जैसे सिविल इंजीनियर होता है या आर्किटेक्ट होता है ना, ये पूरा एक डिजाइन बनाता है, बाद में बिल्डिंग बनती है। बात समझ में आ रही है? वैसे आप खुद के साथ बात करोगे तो एक डिजाइन बनेगा पेपर पे, बाद में यूनिवर्सल आपको मदद करेगा और बड़ी बिल्डिंग बनेगी। तो कभी भी निगेटिव वायरस है, मालूम है आपको? और ऐसे लोगों से दूर रहना, निगेटिव सुनना भी नहीं है, निगेटिव बोलना भी नहीं है। जो चाहिए पॉजिटिव बोलो, जिंदगी चेंज हो जाएगी बॉस। करके देखो, क्योंकि मैं आज जो आपको रिजल्ट देने वाला, दिखाने वाला हूं ना लास्ट में, ऐसा ही रिजल्ट है। तो चलो यही से शुरुआत करेंगे।
जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है।
अरे वाह, सर अमेरिका।
यही रीत।
गौरीच्या इष्टाच्या बेपावरात गलगले झोकात बसला. गौरी भंगाटली, गौरी पिसाटली, गौरी झपाटली, गौरी फुकाटली, ओभाटली भैसा गौरी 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 भांगडा झाली.
गौरीनं केलं या साधन शृंगार, फुललंय गुलाब गाली.
ए मलगले विचार करतो या विचार, चांदीची मासोली झाली.
गौरीनं केलं या साधन शृंगार, फुललंय गुलाब गाली.
ए गलगले हुशार करतो या विचार, चांदीची मासोली झाली. होत माझा भीमा तुझा गप्पाली जन्म भरती नियम खुशी खुशी प्रेमात पाखर झाली.
चलो बोर्डे काका. गलगली सावळा गौरी चंद्रकळा, गौरी लाला भला गलगली झालया. भेरावली चौकावानी गोरी गौरी गोरी गलगलीच्या महाली.
गौरी गौरी
गौरी गौरी.
झाली.
अरे काय टाइम ले.
ऑनलाईन व्यायामाची दररोज. गणपतीचं विसर्जन, कोणत्या गणपतीचं विसर्जन? व्हिडिओ पाठीमागे मी टाकलाय आज पहाटे, हां, 4:30 वाजता. तर घामरूपी गणपतीचं आज विसर्जन करायचे, लक्षात ठेवा. आणि पहिली आंघोळ घामाची, तीच आपल्या कामाची, लक्षात ठेवा. लय भारी, रामकृष्ण हरी.
आणि मी आले होते, वाढते वजन, त्याच्यानंतर रक्त घट्ट होत होतं. तर मी या फॅमिलीत येऊन 15 kg fat loss केलेला आहे आणि त्या गोळ्या चालू होत्या त्या पण बंद झाल्या. एक चालू आहे, ते पण लवकरात लवकर बंद होईल.
येस, बघू शकताय 15 kg वजन कमी केल्यानंतर 15 मेडिकलच्या टॅबलेट. आता 15 मेडिकलच्या टॅबलेट कोणत्या होत्या हे जाणून घ्यायचं असेल तर अगदी शेवटपर्यंत रिझल्टला थांबायचंय. आणि आज जसं अनंत चतुर्दशी आहे, हे बघा गणपती बाप्पा झालेले नाहीयेत हा, आहेत म्हणून आपण नाही त्यांना सेलिब्रेशन करायचं नाही त्यांना जाण्यासाठी. तर या सेलिब्रेशन याच्यासाठी करायचं की पुन्हा जसं निरोप म्हणजे काय असतो की पुन्हा एखादा रोप आपल्या आयुष्यात लावायचं आणि चांगल्या विचारांनी परत आपण सुरुवात करायची. तर यस, मस्तपैकी आवी सर आज सगळे छानपैकी गणपतीचे सॉन्ग पण लावा. तर यस, रेडी मॅडम, चलो सबने रेडी रहना है. पटकन कॅमेरा ऑन करा, आपले एनर्जेटिक वर्कआउट होणार आहे, सुंदर होतो आणि मग आपण इतरांपर्यंत पण ते चांगले विचार पोहोचवतो. तर आज नक्कीच चांगल्या विचारांनी जाऊयात. भरपूर वेळा आपण सांगतो की यस, आपण भरपूर वेळा ऐकतो ना की काहीतरी मागितलं की देव पण आपल्याला देतो आणि मागितल्याशिवाय देवाला पण कळत नाही की आपल्याला काय पाहिजे. आणि भरपूर वेळा आपण हे पण सांगतो की देवाकडे गेल्यावर काय मागायचं ना, दोन्ही गोष्टी होतात ना. मंदिरात गेल्यावर असं होतं की काय मागायचं, पण भरपूर वेळा असं होतं की देवाला काय कळणार आहे ना की मला काय पाहिजे. ह्या ज्या दोन गोष्टी आहेत ना त्या आपल्या मानण्यावरती. आपण जर मनातून भाव ठेवला ना की यस मला निस्वार्थ सगळी सेवा करायची किंवा निस्वार्थ आपण देवाकडे ज्यावेळेस जातो त्यावेळेस नक्की आपल्या सगळ्या पण माग पूर्ण होतात. ते न माग फक्त आपल्या विचारांवरती आहे. बस ज्यावेळेस तुम्ही म्हणजे त्याला मॅनिफेस्टेशन म्हणता येईल की तुम्ही जे मागताल ना कधी कधी.
मम्मी पापावर एक्सरसाइज करताय?
3 वर्षापासून सर.
तू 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 बाळा, तू
तू तू
तू किती दिवसापासून व्यायाम?
3 वर्षापासून सर.
3 महिने.
3 महिन्यापासून.
अरे वा, तुला काय वाटतं मम्मी पप्पावर व्यायाम करताना?
चांगलं.
येस, पहिले पप्पा कसे होते तुमचे? खरं बोलायचं, त्याला डवचू नका लांडगे सर. पहिले पप्पा कसे होते तुमचे? खरं बोल.
मोठे.
मोठे होते. अजून स्वभाव कसे होते? कडक होते का, रागीट होते का?
हो.
तुम्हाला बोलत होते, खवळत होते?
हो.
आता कसे झाले पप्पा?
चांगले.
चांगले. तुला जीव लावते का आता?
हो.
आणि दिसायला कसे झाले आता?
छान.
आपल्या मुलांनी म्हणलं पाहिजे. आणि मम्मीत काय बदल झाला बाळा?
तुझ्या मम्मी मध्ये काय बदल झाला? मम्मी पहिले कशा होत्या स्वभावाने, बोलत होत्या का शाळेतून आल्यावर?
हो.
आता
आता नाही बोलत.
आणि तू रोज काय घेतो?
काय शेख.
हॅलो, आपण केलं तर आपले मुलं करतात आणि फार दिवस नाही, तुम्ही बघा हा मुलगा 18+ या इंडस्ट्रीमध्ये नंबर 1 बनणार आणि शाळेत पण नंबर 1 आहे. सर त्याचं उदाहरण सांगा तुम्ही मला, काल काहीतरी मॅथचं उदाहरण सांगितलं होतं.
2 दिवस पण त्याला प्लसचे उदाहरण विचारतोय ना, तो फक्त 50%च अंक काउंट करतो आणि सांगतो की हे आन्सर त्याचा.
तर याच्या आधी ह्या बाळामध्ये एवढा प्रोग्रेस होता?
बिलकुल नाही सर. तो वर्कआउटला स्वतः उठतोय आता आणि जेवणासाठी पण तो बिलकुल म्हणजे हट्ट करतोय की मला जेवण दिलं पाहिजे, मला द्या जेवायला, असा हट्ट करतोय. आणि वर्कआउटला येताना पण म्हणजे कसं भांडून वर्कआउटला येतोय की आदल्या दिवशी आम्हाला रिमाइंडर देतोय, मला उद्या सकाळी 4 वाजून 50 मिनिटं किंवा 5 तुमच्याबरोबर मला उठवा.
शकता तुम्ही, हा बाळाचा रिझल्ट आहे. त्याला डायनो किती दिवसापासून देता सर?
डायनोसर त्याला हा जवळजवळ 3 महिन्यापासून जवळजवळ.
वाव. तर अर्चना मॅडम, त्याच्या खाण्यापिण्यामध्ये काही चेंज दिसतोय तुम्हाला? बदल झाला पाहिजे?
हो सर, हो हो सर, त्याला भूक लागते आणि व्यवस्थित जेवतो तो. असं नाही का हीच भाजी नको मला तीच भाजी, पूर्ण म्हणजे सगळं जेवण करतो, पालेभाज्या पण खातो सर. मोठा तरी करतो पण हा नाही करीत सर.
आणि याच्या स्वभावामध्ये बदल झाला मॅडम 3 महिन्यात?
हो सर, चिडचिडपणा कमी झाला जराशी.
वा, बहुत बढिया.
सांगितलेलं ऐकतो जरा.
Yes yes, okay, thank you sir. पाहू शकता संपूर्ण लहान बाळाला जर योग्य तुम्ही डायनो दिला तर मुलांची प्रोग्रेस काय होऊ शकते. लांडगे सर मागे तुमच्या
बोल ना सर.
कैवल्य.
कैवल्य बोल रे बाळा.
Good morning.
Good morning, good morning. बोला कैवल्य सर बोला.
आजचा वर्कआउट पण चांगला झाला.
अरे वा, thank you thank you. तुम्ही केला का कैवल्य सर वर्कआउट?
हो.
हा, अरे वा, बढिया बढिया बढिया.
मोटिवेशनल मेसेज आहे तो सर्वांनी नीट ऐका.
डायनो देते का तुम्हाला हे दोघं?
हो सर, मग पहिले दोन संपले सर, आता ऑर्डर टाकायचे सर, दोनची टाकायचे सर.
जाऊ द्या ना, आपल्याला दोनच पोर आहेत ना.
हा, दोघाला दोन सेपरेट.
त्याला काय होतंय, जुन्या लोकांनी आपल्याला आहे का 4 पोरं 4 पोरी. आमच्या आजोबाला होते 4 पोरं 4 पोरी.
त्यांचे बोल आपण आहे सर.
आमच्या आजोबाला 4 पोरं होते, 4 पोरं, 4 पोरं 4 पोरी. आम्हाला 4 चुलते नाना, 4 चुल आत्या, 8 जण. मी म्हणलं अजून जर 2-4 असते की अख्खी क्रिकेटची टीमच टन टणा. ओके हॅलो, हे जुने माणसाचं वेगळं होतं, तुम्हाला अशी मजा वाटते. आणि आता आपले दोन्ही पण धोरणात नसतील, म्हणून त्यांना जरा डायनो बिनो द्यायचा, मस्त जरा एन्जॉय करून द्यायचं, चालेल ना? तुम्हाला आज लय भारी रिझल्ट सांगायचा होता मला, पण ते बाबांचा अनुभव ना गेले का ते बाबा?
त्यांचा फोन आला होता मला, लय भारी रिझल्ट आहे त्यांचा. येस, बोला मॅडम, रीता मॅडम बोला.
Good morning sir.
Good morning sir.
में ज़्यादा नमक खाना आपके ब्लड प्रेशर को बढ़ा सकता है। इसके अलावा आपके खान पान में नमक अधिक होने के और भी खतरे हैं। दिल की बीमारी, गैस्ट्रिक कैंसर और मस्तिष्क में खून के प्रवाह पर नकारात्मक असर पड़ सकता है, यानी दिमाग की कोई नस फट सकती है या फिर ब्लड क्लॉट्स बन सकते हैं। लेकिन हम ये भी जानते हैं कि खान पान में नमक की खुराक कम करके ब्लड प्रेशर के स्तर को सुधारा जा सकता है और इन बीमारियों के जोखिम को कम किया जा सकता है। बाजार में कई तरह के नमक उपलब्ध हैं, जिनका इस्तेमाल करके भोजन को अधिक जायकेदार बनाने की कोशिश की जाती है। नमक की इन तमाम किस्मों में सबसे सेहतमंद नमक वही है जिसमें सबसे कम सोडियम की मात्रा हो। दुनिया के अलग अलग हिस्सों में नमक तैयार करने के भिन्न तरीकों, उनमें शामिल चीजों, रंग और स्वाद के आधार पर कई तरह के नमक होते हैं। रिफाइंड नमक या आम नमक सबसे ज्यादा इस्तेमाल किए जाने वाले नमक में से एक है। इसमें 97 से 99% सोडियम क्लोराइड होता है। ये इस कदर रिफाइंड होता है कि इसमें कोई अशुद्धता नहीं होती है, लेकिन पोषक तत्वों के लिहाज से ये बढ़िया नहीं कहा जा सकता। जैसे सी सॉल्ट का उदाहरण ले, ये समंदर के खारे पानी को वाष्पीकृत कर तैयार किया जाता है। ये रिफाइंड नहीं होता और इसमें अधिक खनिज लवण होते हैं। इसके अलावा इसमें काफी आयोडीन भी होता है जो हमारे शरीर के लिए अच्छा है। समुद्री नमक में आम नमक की तुलना में 10% कम सोडियम होता है। ठीक इसी तरह हिमालय से निकाले जाने वाले गुलाबी नमक में भी सोडियम कम होता है और इसमें मैग्नीशियम और पोटेशियम जैसे खनिज लवण होते हैं। सेल्टिक सॉल्ट या ग्रे सॉल्ट में भी सोडियम की मात्रा कम होती है और दूसरे खनिज लवण प्रचुर मात्रा में होते हैं। ये नमक इतना प्राकृतिक होता है कि इसमें कोई भी बाहरी चीज नहीं मिलाई जाती है। बाजार में लाइट सॉल्ट या लो सोडियम सॉल्ट के नाम से बिकने वाला नमक भी मौजूद होता है, जिसमें सोडियम की मात्रा 50% कम होती है। इसके साथ ही पोटेशियम सॉल्ट के नाम से उपलब्ध नमक में सोडियम नहीं होता या होता है तो नाम मात्र का होता है। इस तरह का नमक उन लोगों के लिए एक समाधान है जिन्हें ज्यादा नमक खाने की आदत होती है। हालांकि ये नमक डॉक्टरी सलाह पर ही खाना चाहिए। इसे तब खाना चाहिए जब आपको कुछ विशेष बीमारियां हों, क्योंकि इसे खाने से आपकी डाइट में पोटेशियम की मात्रा बढ़ सकती है। तो क्या खाने की मेज पर नमक हटाना काफी है? आवश्यकता से अधिक नमक खाना सेहत के लिए उचित नहीं है। ऐसे में अपने लिए नमक का प्रकार चुनने से ज्यादा अहम ये है कि इसकी मात्रा को नियंत्रित किया जाए। ये भी ध्यान रखने की बात है कि हमारी डाइट में नमक सिर्फ पके हुए खाने से ही नहीं पहुंचता है। ऐसे कई उत्पाद हैं जिनमें नमक की भारी मात्रा मौजूद होती है। ऐसे में अगर इन उत्पादों को आवश्यकता से अधिक खाया जाए तो इससे हमारी सेहत को नुकसान पहुंच सकता है, फिर चाहे हमने रोजमर्रा के खाने में नमक की मात्रा कम कर दी हो।
अमेरिकी खाद्य एवं ड्रग एडमिनिस्ट्रेशन के मुताबिक हमारी डाइट में सोडियम की 70% से अधिक मात्रा पैकेट बंद खाद्य सामग्रियों और तैयार खाद्य सामग्री से आती है। इन चीज़ों में बड़ी मात्रा रेडीमेड सॉस और सोयाबीन सॉस की है, जिनमें नमक ज़्यादा होता है, और सूप के लिए आने वाले कंसंट्रेटर्स, पहले से पकाए गए खाने, salted meat, sausage, salted fish एवं प्रिजर्व्स में रखे खाने की सामग्री ज़्यादा होती है। हमें चिप्स, फ्राइड नट्स और पॉपकॉर्न जैसी नमकीन खाद्य सामग्रियों को भी नहीं भूलना चाहिए। हमें उन उत्पादों से भी बचना चाहिए जिनमें फ्लेवर को बढ़ाने के लिए मोनोसोडियम ग्लूटामेट का इस्तेमाल होता है। तो स्वाद से समझौता किए बगैर नमक कम कैसे करें? नमक से जुड़ी इन तमाम बातों को जानने के बाद हम अपनी डाइट में से नमक की मात्रा कम करने के लिए ये तरीके अपना सकते हैं। पहले से तैयार खाने और कमर्शियल सॉसेज से बचें। नमकीन स्नैक्स खाने की जगह उन स्नैक्स को खाएं जिनमें नमक नहीं होता है, जैसे नेचुरल नट्स, फल, सोयाबीन की फलियां और नमक के बिना घर पर बना हुआ हमस। पैकेट बंद खाने की चीज़ों को ध्यान से देखें जिनमें नमक एवं मोनोसोडियम ग्लूटामेट हो, उन्हें ना खाएं। खाने में नमक की जगह मसालों और खुशबूदार जड़ी बूटियों को डालें जिनसे खाने का जायका बढ़ेगा। खाना पकाने के तरीकों जैसे उबालने समेत अन्य तरीकों की अपेक्षा वाष्पीकरण, पैपिलोटे कुकिंग यानी कागज में लपेट कर भाप में पकाने की विधि और सेकने से खाने का स्वाद बना रहता है। ऐसे में खाने में ज्यादा नमक डालने की जरूरत नहीं रहती है। लेकिन हमें ये याद रखना चाहिए कि हम सोडियम के बिना नहीं रह सकते। ये संभावना।
दीदी, तुमचं welcome. Anil Todkar सरांच्या ह्या कन्या आहेत आणि US वरून ते आलेले आहेत. तुमचं welcome, भारतामध्ये स्वागत. येस, बोला दीदी, बोला.
खूप मस्त झाली एक्सरसाइज. एक वर्षानंतर आज मी एक्सरसाइज केली पूर्ण.
ओके, thank you.
मस्त.
आज दीदी तुम्ही तिकडून कधी आला अमेरिकेमधून?
मी रविवारी आले.
ओके, एक वर्षानंतर पप्पात काही बदल झाला का?
पप्पा फिट आहेत, मस्त मस्त एक्सरसाइज करतात.
वा, बहुत बढिया. पप्पांचं टोटल वजन किती होतं?
105, 104.
आता किती किलो आहे?
आता 76.
किती किलो फॅट लॉस केला पप्पांनी?
28 किलो.
येस, शिंदे सर पाहू शकता 28 किलो. आणि सरांच्या दोन्ही दीदी एकदम हायली एज्युकेटेड आहेत, ह्या US मध्ये असतात. दुसऱ्या दीदी पण नंबर 1 आहेत, त्या सुद्धा मला वाटतं नाशिकला. कुठे आहेत दुसऱ्या दीदी तुमच्या?
नाशिकला आता.
त्या काय करतात?
इंटेरियर डिझायनर आहे ती, आता नाशिकमध्ये करते.
वा, बहुत बढिया, बहुत बढिया. येस. आता किती दिवस सुट्टी आहे तुम्हाला?
आता मला 2 आठवडे सुट्टी आहे.
ओके,
त्यानंतर पुण्यात परत जॉबला चालू.
अरे वा, येस. बोला अनिल सर, बोला.
काय नाही सर, खुश. US आले खुश एकदम, 2-3 दिवस झाले.
बघा, जो आनंद असतो वडिलांना, आज मुलगी 1 वर्षानंतर घरी आली, US मधून आली आणि आपली स्वतःची मुलं ज्यावेळेस एवढ्या चांगल्या कंट्रीमध्ये जातात आणि ते असे स्वतःच्या पायावर उभा असतात, शेवटी आई वडिलांना काय लागतं, त्याच गोष्टी लागतात. आणि खरोखर सर तुम्ही भाग्यवान आहेत, आज तुमच्या दोन्ही कन्या नंबर 1 आहे. आणि मी नेहमी सांगतो की जे आई वडिलांचं नाव त्यांनी मोठं केलं, त्या पाठीमागे तुमची मेहनत आणि तुम्ही जे संस्कार जे मुलींना दिले ना, खरोखर नंबर 1 आहे सर, नंबर 1. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन. आज तुमच्या या सगळ्या आनंदी जीवनामध्ये आज मुलींचा खूप मोठा वाटा आहे. आता 2 आठवडे फुल एन्जॉय करणार आहे तुम्ही. ओके,
हो sir.
Thank you sir.
Welcome. बहुत
सांगितल्यापासून मी मीठ बंद केलं सर.
बढ़िया. तर वरून किती मीठ घ्यायचे तुम्ही?
तर माझे मीठ जास्त टाकलं का मसाल्याच्या कालवण अजून टेस्ट लागायचं सर. पण ज्यावेळेस डॉक्टरांनी मला सांगितलं का वरून तुमचं मीठ घ्यायचं लगेच बंद करायचं, आणि तेव्हापासून सर आम्ही म्हणजे चेंज केलं, मीठ कमीच प्रमाणात, म्हणजे जसं असेल तसंच खातो सर.
ओके, तुमचं मॅडम काय? उषा मॅडम
माझं काय नाही सर, मी नाही घेत मीठ. हेच घ्यायचे सगळे घरातले.
आता घेऊन नाही यायचे त्यांना, चालेल ना?
नाही घेतच नाही आता.
आता ते पित्र वित्र झाले का तुमचे?
मित्र झाले कमी आता.
मित्र नाही मित्र.
बोला
मित्र आहे, शुक्रवारी आहे. म्हणजे उद्या आहे.
मग. हा, मग उद्या काय करणार आहे आता?
उद्या आता पुरणपोळीच राहते.
मग अरुण सरला किती देणार?
2 सर.
मोजून द्यायचे मॅडम 2,
हो.
4 कमी झाल्या सर.
त्याच्यात बी कमी पुरण टाकायचे एकदम.
हो हो, चालेल.
हा, बाजूला काढून द्यायचे, म्हणजे कावळे 2 शिवते टपाटपाच.
हा, हा.
ओके, yes, thank you sir, thank you, बहुत बढिया.
चालतंय sir.
ओके भुजबळ सर, तुम्हाला निमंत्रण आहे पित्र सांगितलं तुम्हाला.
नाही, डॉक्टरांनी सांगितलं सर.
डॉक्टर काय म्हणले तुम्हाला?
मीठ किती खातो? मी म्हटलं सर वर घेतो, तर सर म्हणे मीठ बंद करून टाक.
येस, म्हणजे आपले हिरालाल पवार सर,
हो हो हो.
नाशिक मधले नंबर 1 कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर पवार सर, खरोखर ग्रेट. मी त्यांचं हॉस्पिटल सुद्धा पाहिलं परवा दिवशी, अतिशय जबरदस्त डॉक्टर आहे. आणि ज्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं त्यावेळेस आदरणीय भारत सरांनी मीठ कमी केलं. सर, त्याचा फायदा झाला तुम्हाला?
नक्कीच sir.
Okay okay, thank you sir, thank you.
Hello sir, एक अजून एक.
Yes, बोला बोला.
सर, कच्ची कोबी काला पण तुम्ही सांगत होतो, कोबी, शिमला मिरची आणि फ्लावर खाल्ली नाही पाहिजे सर.
त्याचं स्ट्रक्चर असं आहे ते.
सर, एक कारण एक सांगू सर?
बोला बोला बोला.
त्याच्यावर खूप पावडर मारल्या जाते सर.
Yes.
औषध आणि जे आपण बाजारात आणतो त्याच्या आदल्या दिवशी पण खूप पावडर मारल्या जाते सर त्याला.
खाण्याच्या अगोदर काय करायचं, त्याला फ्लावर नाही खायचा. कोबी जर खायचा असेल कच्चा, त्याला खाण्याच्या अगोदर जवळजवळ अर्धा पाऊण तास कापून त्याला भिजू घालायचा पाण्यामध्ये आणि भिजल्यानंतर परत तो दुसऱ्या पाण्याने धुवून काढायचा.
हो.
आता एकही असं कोणत्या प्रकारची भाजी नाही त्याच्यावर पेस्टिसाइड मारलेलं नाहीये, परंतु आपल्याला या गोष्टी करून स्ट्रगल करून फायबर तर पोटात टाकावंच लागेल.
ओके.
जास्त प्रमाणात घ्यायचं नाही ते 25 ग्रॅम 30 ग्रॅम, कारण ज्यादा ते खाऊ शकत नाही.
ओके. ओके. हो.
कारण मी स्वतः आता खातो ना, ते ऑटोमॅटिक थोड्या वेळाने ते कडू लागतो घास लगेच. तुम्ही म्हणले तर त्याच्यात औषध आहे, ते कडू लागतो तो घास, त्याच्या पुढे खाऊ शकत नाही आपण.
हो.
त्याच्यामुळे त्या पद्धतीने आणि ज्याला शक्य होईल त्यानेच ते करायचं, कारण ते एवढं सोपं पण नाही, कारण बऱ्याचदा त्यांनी नाना पोटात गॅस बी होतो.
नाही. हो. हो.
सगळी तयारी पण पाहिजे ते सहन करायची.
ओके.
हे सगळे भारत सर हेल्थचे प्रयोग आधी स्वतःवर करावं लागतंय. आता मी एक प्रयोग अजून स्वतःवर केलाय एक्सरसाइज नंतर. आता हे माझं आवरलं नाही, आता मी सगळं घेतलंय न्यूट्रिशन. त्याच्यानंतर घरात गेल्या गेल्याच एक चमचा मी डायरेक्ट फायबर थंड पाण्यात घेतो. मॅडम घेतो का नाही?
त्याचा मीच बनवून देते.
फायबर थंड पाण्यात घेतो ना याच्यानंतर गेल्या गेल्या एक चमचा, म्हणजे जवळजवळ 25 ग्रॅम फायबर मी थंड पाण्यात घेतो. माझं थोडं शेड्यूल वेगळं आहे. ज्या दिवशी मला असं वाटलं, आता मी काल थोडं बाहेर जायचं होतं मला, दुपारी मी एक चमचा फायबर एक चमचा नाईट वर्क एका ग्लासात मिक्स केलं, घेऊन टाकलं. कारण वेलनेस कोच असा आहे, जसं मी तुम्हाला रोज सांगतो, त्याला स्विमिंग स्वतः पोहता आलं पाहिजे. हे प्रयोग मला माझ्या बॉडीवर नाही केले, मला जर त्याचा बेनिफिट झाला तर मी तुम्हाला सांगू शकतो. आणि खूप छान छान रिझल्ट आहे.
बरोबर आहे.
म्हणजे इव्हन जर तुम्ही वेगवेगळे वेलनेस कोचेस वेगवेगळ्या पद्धतीने करतात ना, त्याचे रिझल्ट जबरदस्त आहे. आता काल परवा एक मला फंडा पाहायला मिळाला, तुमचं 24 हायड्रेट आणि तुमचा आलो हा एकत्र करून टाकला ना, हा एक नंबर लागते ती. हॅलो, हे केलं पाहिजे. बरेच जण स्किन बुस्टर आणि आलो एकत्र घेतात, असे पण मी बरेच जण पाहिले. आणि वेलनेस कोचेस स्वतःवर प्रयोग केल्यावर आपल्याला त्याचा बेनिफिट मिळतो. Okay, thank you. पुन्हा त्यांचं ते हे झालेलं नाही, अनम्यूट झालेलं नाही.
ओके.
आपण त्यांचा रिझल्ट एकदम स्पेशल भारी रिझल्ट.